नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
वसई भाजपामध्ये उबाठा गटातील व बहुजन विकास आघाडी पक्षातील शेकडो कार्यकर्त्यांचा भव्य पक्षप्रवेश. आधी राष्ट्र, नंतर पक्ष आणि शेवटी स्वतः या राष्ट्रहितप्रधान विचारधारेवर विश्वास ठेवत व पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस व भाजपा प्रदेशाध्यक्ष श्री रवींद्रदादा चव्हाण यांच्या नेतृत्वावर श्रद्धा ठेवून वसई विधानसभा मतदारसंघातील उबाठा गटातील प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पक्षात आज दिनांक 5 ऑगस्ट 2025 रोजी भाजपा महाराष्ट्र प्रदेश कार्यालय, नरिमन पॉइंट, मुंबई येथे भव्य प्रमाणात जाहीर प्रवेश केला. या भव्य पक्षप्रवेश कार्यक्रमात भाजपा महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष माननीय रवींद्रदादा चव्हाण यांच्या व वसईच्या संघर्ष कन्या आमदार सौ स्नेहाताई दुबे पंडित यांच्या शुभ हस्ते नवीन कार्यकर्त्यांचे भाजपा परिवारात स्वागत करण्यात आले. आज पक्षप्रवेश केलेल्या प्रमुख मान्यवरांमध्ये श्री निलेश भानुसे, वसई शहर समन्वयक, श्री सुनील मिश्रा, तालुका अधिकारी, युवा सेना, श्री प्रकाश देवळेकर, उपतालुका प्रमुख, श्री वैभव म्हात्रे, उपजिल्हा अधिकारी, युवा सेना, श्री योगेश भानुसे, उपशहर प्रमुख, श्री संतोष घाग, श्री नितीन ठाकूर, श्री संतोष कनोजिया, श्री दिनेश भानुशाली, बहुजन विकास आघाडीचे पदाधिकारी, श्री आनंद पाटील, सामाजिक कार्यकर्ते यांसह शेकडो कार्यकर्त्यांनी जोशात भाजपा प्रवेश केला. यामुळे वसईमधील संघटनात्मक ताकद मजबूत होऊन वसई विरार महानगरपालिका निवडणुकीला याचा भरपूर फायदा होईल. या कार्यक्रमाला आमदार माननीय विक्रांतजी पाटील, श्रीमती माधवीताई नाईक, आमदार श्री राजन नाईक, श्री नवनाथ बन, वसई विरार शहर भाजपा जिल्हा अध्यक्षा श्रीमती प्रज्ञा पाटील, श्री महेंद्र पाटील व सर्व मंडळ अध्यक्ष व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. वार्ताहर इंडिया न्यूज 28साठी प्रणय प्रभाकर पाटील.
अध्यक्ष सन्माननीय रविदादा चव्हाण, सन्माननीय माधवीताई, सन्माननीय राजन नाईकजी आणि इथे उपस्थित सर्व आज ज्यांचा पक्षप्रवेश झाले ते सगळे भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते. रविदादांच्या नेतृत्वाखाली आज मोठ्या संख्येने वसई विरार जिल्ह्यातली लोक भाजपामध्ये प्रवेश करतायत. उबाठाचे कार्यकर्ते, बहुजन विकास आघाडीचे कार्यकर्ते हे सगळेजण प्रवेश करतायत आणि आम्हाला खात्री आहे रविदादा की तुमच्या मार्गदर्शनाखाली येणाऱ्या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांमधल्या निवडणुकांमध्ये आम्ही वसईमध्ये परिवर्तन घडवू, जे परिवर्तन लोकसभेमध्ये आणि विधानसभेमध्ये तुमच्याच नेतृत्वाखाली आम्ही घडवलेलं आहे. तुमचा आशीर्वाद आणि तुमचं मार्गदर्शन आमच्यावरती असंच राहू दे आणि यापेक्षाही जास्त आता मोठ्या संख्येने इन्कमिंग आपल्या पक्षामध्ये सुरू होणार आहे. आजची ही आपण सुरुवात केलेली आहे आणि तुम्ही जेव्हा कुठच्याही कार्याचा मुहूर्ताचा नारळ फोडता त्यावेळेला ते कार्य यशस्वी होतच, हा आम्ही अनुभव घेतलेला आहे. त्यामुळे आज तुमच्या हाताने झालेल्या या पक्षप्रवेशाने वसई विरार जिल्ह्याला एक नवचेतना मिळेल आणि सगळा पूर्ण जिल्हा हा भाजपमय आणि भगवा होईल, ह्याच्यात काहीच शंका नाही. मी तुमचे मनापासून आभार मानते आणि इथे उपस्थित सर्व हे जे आलेले आहेत त्यांचंही खरं पक्षप्रवेशासाठीच ते सगळे आलेले आहेत, पण प्रातिनिधिक स्वरूपात आपण इथे पक्षप्रवेश केलेले आहे. तुमचं सगळ्यांचं भारतीय जनता पक्षामध्ये स्वागत आहे आणि आपला पक्ष, आपली संघटना वाढवणं हेच आता आपलं एक लक्ष आहे. त्या लक्ष्याच्या कडे आपण सगळ्यांनी एकत्रितपणे जाऊया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.